देशाची राजधानी दिल्ली एका भीषण स्फोटानं हादरली. लाल किल्ल्याजवळ कारमध्ये झालेल्या स्फोटानं बारा निष्पाप जीवांचा बळी घेतला आणि चोवीस जण जखमी झाले. हा केवळ अपघात नव्हता, तर देशाच्या सुरक्षेला आव्हान देणारा एक सुनियोजित दहशतवादी हल्ला होता. या हल्ल्यानंतर राष्ट्रीय तपास यंत्रणा एन I A आणि दहशतवादी विरोधी पथक एटीएसने देशात छापेमारी सुरू केली आणि त्यानंतर जी धक्कादायक माहिती समोर आली त्यानं Maharashtra सह संपूर्ण देशाला हादरवून सोडलं. दिल्लीतील या स्फोटाचे धागे थेट Maharashtra पर्यंत पोहोचल्याचं समोर आलं आहे. पोलिसांनी अटक केलेल्या शाहीन शाहिद नावाच्या महिलेचे आता Maharashtra शी देखील कनेक्शन असल्याचं समोर आलं आहे. तिच्या कारमधून A K forty seven rifle जप्त करण्यात आली आहे. त्यासोबतच तपास यंत्रणेने पुण्यातील कोंढवा आणि ठाण्यातील मुंब्रा येथे छापे टाकले आहेत. दिल्लीतील या स्फोटाचे धागे थेट पुण्यातील कोंढव्यापर्यंत आणि ठाण्यातील मुंब्रा भागापर्यंत कसे पोहोचले, या संपूर्ण दहशतवादी साखळीचा आणि Maharashtra तील कनेक्शनचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ झालेल्या स्फोटाचा तपास एन I A करत आहे. या स्फोटाची जबाबदारी अद्याप कोणत्याही मोठ्या संघटनेने घेतली नसली तरी तपासातून एक भयानक डॉक्टर मॉड्यूल समोर आला आहे. यामध्ये सामील असलेल्या प्रमुख आरोपींमध्ये एका महिला डॉक्टरचा समावेश आहे. ती आहे डॉक्टर शाहीन शाहिद. कोण आहे डॉक्टर शाहीन शाहिद? डॉक्टर शाहीन ही उत्तर प्रदेशातील लखनौची रहिवासी असून तिचं कनेक्शन फरीदाबादमधील अल फलाह विद्यापीठाशी जोडलेलं आहे. यात अटक झालेला काश्मीरी डॉक्टर मुझम्मिल अहमद गनाई प्राध्यापक म्हणून याच विद्यापीठात कार्यरत होता आणि शाहीन आणि मुझम्मिल यांच्यात घनिष्ठ संबंध असल्याचं उघड झालं आहे. डॉक्टर शाहीनवर जम्मू काश्मीर, हरियाणा आणि उत्तर प्रदेशमध्ये पसरलेल्या दहशतवादी नेटवर्कमध्ये सामील असल्याचा आरोप आहे. तिचे संबंध जैश ए मोहम्मद आणि अन्सार गजवत उल हिंद यांसारख्या पाकिस्तानी दहशतवादी संघटनांशी जोडला जात आहे. शाहीनने भारतात जमात उल मोमिनात नावाची महिलांची संघटना स्थापन केल्याचंही सांगितलं जात आहे. ही संघटना जैश ए मोहम्मदची महिला शाखा मानली जाते. या संघटनेचे नेतृत्व थेट दहशतवादी मसूद अझहरची बहीण सादिया अझहर करत आहे. पोलिसांनी डॉक्टर शाहीनच्या कारमधून A K forty seven rifle, एक पिस्तूल, जिवंत काडतुसं आणि इतर स्फोटक साहित्य जप्त केली आहेत. डॉक्टर शाहीन केवळ एक सामान्य डॉक्टर नाही, तर ती कानपूरमधील एका वैद्यकीय महाविद्यालयाची माजी प्राध्यापक होती. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिच्या वैयक्तिक आयुष्यातील काही धागे Maharashtra पर्यंत जोडले जात आहेत. लाल किल्ल्याजवळील कार स्फोट प्रकरणानंतर उत्तर प्रदेश एटीएसने लखनौ पोलिसांच्या मदतीने शाहीनच्या भावाच्या फरीदाबादमधील घरावर छापा टाकला होता. तिचा भाऊ डॉक्टर परवेज अन्सारी हा फरीदाबाद येथील इंटिग्रल विद्यापीठात सहाय्यक प्राध्यापक आहे. शाहीन आणि परवेज हे दोघेही सईद अन्सारी यांची मुलं आहेत. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केल्यानंतर डॉक्टर शाहीनची पब्लिक सर्व्हिस कमिशन मार्फत निवड झाली होती. सुरुवातीला तिनं कानपूरमधील गणेश शंकर विद्यार्थी मेडिकल कॉलेजमध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम केलं. मात्र दोन हजार तेरा पासून ती कोणतीही पूर्वसूचना न देता महाविद्यालयात गैरहजर राहू लागली. दोन हजार पंधरा मध्ये तिने Maharashtra तील जफर नावाच्या एका तरुणाबरोबर निकाह केला होता. मात्र दोन वर्षातच तिचा घटस्फोट झाला, अशी माहिती पोलिसांनी दिली. दोन हजार एकवीस मध्ये कानपूर येथील वैद्यकीय महाविद्यालय प्रशासनाने तिला सेवेतून काढून टाकलं होतं. घटस्फोटापूर्वी काही काळ शाहीन Maharashtra त वास्तव्यास होती, अशी माहिती देखील आता समोर येत आहे. या माहितीमुळे Maharashtra एटीएसचे अधिकारी तात्काळ सतर्क झाले आहेत. डॉक्टर शाहीन Maharashtra त नेमकी कोणाच्या संपर्कात होती, तिने तेथे दहशतवादी जाळे विणण्याचा प्रयत्न केला होता का, याची कसून चौकशी पोलीस करत आहेत. दिल्लीतील स्फोटानंतर Maharashtra तही तपास यंत्रणांची चक्रे वेगाने फिरू लागली. पुणे एटीएसने काही दिवसापूर्वी कोंढव्यात जुबेर हंगरगेकरला अटक केली होती. ही कारवाई यामुळे पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. जुबेर हा मूळचा सोलापूरचा रहिवासी असून तो पुण्यातील कोंढवा परिसरात वास्तव्यास होता. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे जुबेर हा उच्च शिक्षित सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करत होता आणि त्याचा वार्षिक पगार सुमारे पंचवीस लाख रुपये इतका होता. इतका उच्चभ्रू जीवनशैली जगणारा तरुण दहशतवादी कारवायांमध्ये कसा अडकला? जुबेर हंगरगेकरला पुणे रेल्वे स्टेशन परिसरात अटक करण्यात आली. त्याच्यावरील आरोप हे दोन हजार तेवीस मध्ये उघडकीस आलेल्या आयसिस संबंधित दहशतवादी मॉड्यूल प्रकरणाशी जोडलेले आहेत. या मॉड्यूलने पुणे, मुंबई, गुजरातसह अनेक शहरांमध्ये बॉम्बस्फोट घडवण्याचा कट रचला होता. जुबेरच्या अटकेनंतर पोलिसांनी त्याची इलेक्ट्रॉनिक उपकरणं तपासली. त्याचा लॅपटॉप आणि इतर उपकरणांवरून प्रतिबंधित दहशतवादी संघटना अल कायदा संबंधित साहित्य, बॉम्ब बनवण्याच्या सूचना तसेच ए के फोर्टी सेवन सारखे शस्त्र याबद्दलचे साहित्य आढळले. तपासात हे उघड झालं की जुबेर हा दोन हजार एकोणीस पासून आयसिसच्या सदस्यांशी ऑनलाईन संपर्क साधत होता आणि अतिरेकी कारवायांसाठी तरुण तरुणींना आकर्षित करत होता. याच प्रकरणाची Maharashtra एटीएसने जेव्हा मुंब्र्यात छापेमारी केली तेव्हा तिथे दोघांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांची कसून चौकशी सध्या सुरू आहे. या दोघांकडून इलेक्ट्रॉनिक वस्तू जप्त करण्यात आल्या आहेत. त्याचे अनालिसिस केले जाणार आहे. कारवायांमुळे स्पष्ट होते की दहशतवादी गट आता केवळ एका विशिष्ट भागात सक्रिय नाहीत, तर पुण्यातील कोंढवा, मुंबई आणि ठाणे येथील मुंब्रा अशा महत्त्वाच्या शहरांमध्ये उच्च शिक्षित व्यक्तींना टार्गेट करून आपले जाळे पसरवण्याचा प्रयत्न करत आहे. दिल्लीतील स्फोटानंतर तपास यंत्रणांनी देशातील विविध भागातून आतापर्यंत आठ जणांना अटक केली आहे. डॉक्टर मुजम्मिल शकील उर्फ मुसैब हा पुलवामा काश्मीर येथील रहिवासी असून फरीदाबाद विद्यापीठात प्राध्यापक होता. तर डॉक्टर अदिल राथेर अनंतनाग येथील सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात कार्यरत होता. डॉक्टर शाहीन शाहीद डॉक्टर आहे. या मॉड्यूलमध्ये डॉक्टर आणि उच्च शिक्षित लोकांचा समावेश असणं ही सर्वात चिंताजनक बाब आहे. या स्फोटानंतर N I A, N S G, forensic team, C R P F आणि जम्मू काश्मीर पोलीस ॲक्शन मोडवर आले आहेत. जवळपास शंभर सीसीटीव्ही फुटेज आणि सोशल मीडियाचा डंप डेटा तपासला जात आहे. यातूनही बरीच महत्त्वाची माहिती समोर आली आहे. या वर्षीच्या जानेवारी महिन्यात शकीलनं अनेकदा दिल्लीतील लाल किल्ला परिसराची रेकी केली असल्याचं डंप डेटामधून समोर आलं आहे. सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपती भवनाजवळील विजय चौकातून संचलन सुरू होतं. लाल किल्ल्यापर्यंत संचलन केलं जातं तेव्हा या परिसरात व्हीव्हीआयपी मुवमेंट असते, त्यामुळे मोठा बंदोबस्त तैनात असतो. दिल्लीत लाल किल्ला परिसरात स्फोट घडवणाऱ्या संशयितांनी जानेवारीत केलेली रेकी पाहता प्रजासत्ताक दिनी ऐतिहासिक इमारतींना लक्ष्य करण्याचा कट आखण्यात आला असावा असा संशय पोलिसांना आहे. पण बहुधा अचूक सुरक्षा आणि मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या पेट्रोलिंगमुळे ते अपयशी ठरले असावेत असं देखील तपास यंत्रणांना वाटतं. डॉक्टर मुझम्मिलच्या मोबाईल फोनमधून मिळालेल्या डम डेटाचं विश्लेषण करण्यात आलं आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात तो लाल किल्ला आणि आसपासच्या परिसरात वारंवार गेला असल्याचं त्यातून दिसून आल्याची माहिती एका पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. तपास अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर मुझम्मिल डॉक्टर उमर नबीला सोबत घेऊन सुरक्षा बंदोबस्त आणि तेथील गर्दीचा पॅटर्न पाहण्यासाठी अनेकदा लाल किल्ला परिसरात गेला होता. टॉवर, लोकेशन डेटा आणि आसपासच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजनं यावर शिक्कामोर्तब देखील केलं आहे. अन्य संशयित अशाच प्रकारच्या कारवाया करत होते की ते अटकेत असलेल्या संशयितांना लॉजिस्टिक सपोर्ट देत होते याचा तपास केला जात आहे. स्फोट होण्याआधी डॉक्टर उमर कोणाच्या संपर्कात होता का याचाही शोध पोलीस घेत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर हा तपास राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे सोपवण्यात आला आहे असे सांगितले. भूतान दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या स्फोटावर तीव्र प्रतिक्रिया दिली. त्यांनी स्पष्ट केलं की या स्फोटाचा कट रचणाऱ्यांना सोडलं जाणार नाही. यामध्ये सहभागी असणाऱ्या सर्वांवर कडक कारवाई केली जाईल. पुण्यातील सॉफ्टवेअर इंजिनियर जुबेर हंगरगेकर असो वा दिल्लीतील महिला डॉक्टर शाहीन शाहिद, आज दहशतवादी गट केवळ तरुणांना नव्हे तर उच्च शिक्षित आणि चांगल्या पगाराच्या नोकऱ्या करणाऱ्या लोकांनाही आपले लक्ष बनवत आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की उच्च शिक्षण घेतलेले, चांगले भविष्य असलेले तरुण तरुणी धर्मांधतेच्या आणि दहशतवादाच्या या जाळ्यात का अडकत असावेत? या धोक्यापासून आपल्या तरुणांना वाचवण्यासाठी आता समाज आणि सरकारने कोणती ठोस पावले उचलायला हवी? तुम्हाला याबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.